पु ल देशपांडे, साहित्य आणि नस. हल्ली आमच्यावर एकामागून एक असे आनंदाचे प्रसंग का कोसळू लागले आहेत ते आमचं आम्हालाच कळेनासं झालं आहे. आम्ही अगदी गोंधळून गेलो आहोत. नुकतंच आम्हाला मुंबई मराठी साहित्य संघाच्या वर्धापन दिनाचं छापील आमंत्रण आलं. या शब्दाला आता काही लोक वृद्धापन दिन असा चुकीचा उच्चार करतात. आमंत्रणात यंदाच्या वर्धापन दिनाचे महनीय प्रवक्ते कुटुंब नियोजन या विषयावर व्याख्यान देणार आहेत हे वाचल्यावर आम्हाला आनंदाचं भरतं आलं. आजवर मु.म.सा. संघातले महनीय प्रवक्ते ज्या विषयावर बोलले त्याचा कदाचित साहित्याशी संबंध असेलही. काही व्याख्यानं ऐकताना आम्हाला तसा दाट संशयही येत होता. काही लोकांचं मत त्या मंडळींचा संबंध साहित्यापेक्षा साहित्य संघाशी अधिक निकटचा आहे असंही होतं. आता तो भाग निराळा. परंतु कुटुंब नियोजनासारखा जीवनाशी इतका जवळचा विषय घेऊन यापूर्वी कुठलाही महनीय प्रवक्ता बोललेला नाही हे आम्हाला जरा खेदपूर्वक नमूद करावंसं वाटतं. एक मिनिटं उभं राहून खेद व्यक्त करून आम्ही खाली बसून पुढला मजकूर लिहित आहोत, हे लक्षात घ्यावे. साहित्य संघात कुटुंब नियोजन हे वाचून काही लोकांना जुम्मा मशिदीत अथर्व शीर्ष किंवा भारत इतिहास संशोधक मंडळात कॅब्रे असं काहीतरी वाटल्याचं आमच्या कानावर आलं आहे. काही लोकांना मु.म.सा. संघात कुटुंब नियोजन हा मुद्रा राक्षसाचा प्रसाद वाटला म्हणतात. या काही लोक नावाच्या लोकांचीही कमाल असते. साहित्य संघाचा आणि मुद्रा राक्षसाचा संबंध आहे तो निराळा. मुद्रा राक्षस हा साहित्य संघाचा एक्सपोर्ट प्रॉडक्ट आहे. त्याचा छापखान्यातल्या मुद्रा राक्षसाशी काहीही संबंध नाही. मराठी रंगभूमीवर सध्या इम्पोर्टेड मालाची चलती असताना मु.म.सा. नाट्यशाखा ही एकमेव संस्था एक्सपोर्ट क्वालिटीची प्रोडक्शन्स करण्यात दंग आहे. हा मराठी नाट्यप्रेमी मंडळींना वास्तविक केवढा दिलासा आहे. लवकरच योर्स is with your self, तुझे आहे तुझपाशी आणि Murder in the Saturday Palace किंवा ब्रदर ब्रदर don't bother भाऊबंदकी ही दोन प्रोडक्शन्स अनुक्रमे लंडन आणि न्यूयॉर्कला जाणार असल्याची दाट वदंता आहे. सांगायची गोष्ट म्हणजे साहित्य संघात कितीही दोष असले, उदाहरणार्थ इंटरव्हलमध्ये बटाटेवडे संपणे इत्यादी, तरी तिथे मुद्रण दोष मात्र कधीही घडणार नाही याबद्दल गिराईकांनी खात्री बाळगावी. काही लोकांना ह्या आमंत्रण पत्रिकेत कुटुंब नियोजन हा शब्द कुटुंब संगोपन ह्याऐवजी पडला असंही वाटलं. साहित्यात कुटुंब हा विनोदी लेखकांनी विनोदाचे इतर विषय संपल्यावर जवळ करायचा विषय आहे अशी ही एक रास्त समजूत आहे. आमचं कुटुंब गातं, कुटुंब चटणी करतं, कुटुंब हुतुतू खेळतं ह्या चालीवर आमचे कुटुंब नियोजन करतं अशा स्वरूपाची वाढदिवसाच्या निमित्तानं काही मौज असावी असंही काही लोकांना वाटलं. परंतु तसं काही नसून खऱ्याखुऱ्या कुटुंब नियोजनासंबंधीच ते व्याख्यान होतं. त्याला रीतसर प्रवक्ते होते, ते महनीय होते आणि ऐकायला प्रश्रोते होते.
एकेकाळी कुटुंब नियोजनाला संतती नियमन म्हणत आणि त्याबद्दलची पुस्तके माणसं चोरून वाचित. र. दो. कर्वे यांचं समाज स्वास्थ्य नावाचं तसलं एक मासिक पंडित सातवळेकरांच्या पुरुषार्थ मासिकाच्या ऋग्वेद विशेषांकाच्या पोटात चपखल बसत असे हे आम्हाला आठवते. त्या मासिकामुळे समाजस्वास्थ्य सुधारलं तरी मानसिक स्वास्थ्य खलास होतं असं अनेकांचं मत होतं. या संतती नियमनामुळे भारतीय संस्कृतीवर म्हणजे अष्टपुत्रा सौभाग्यवती प्रधान संस्कृतीवर घाला घातला जाईल असंही काही लोक म्हणत. मात्र संतती नियमन हा नवमतावादाच्या काळातला एक पुनर्विवाहासारखा केवळ चर्चेचा विषय असल्यामुळे सुप्त मार्गाने तो साहित्यात शिरला होता. मध्यंतरीच्या काळात साहित्य ही कला आहे असा भ्रम झालेल्या लेखकांनी प्रेमाचा त्रिकोण हाच खरा त्रिकोण असा प्रचार चालवल्यामुळे साहित्य प्रेमाकडे जाऊ लागले. प्रेमाची परिणती लग्नात आणि लग्नाची, आता हे काय सांगायला हवं. त्यामुळे साहित्य आणि लोकसंख्या आपली वाढते आहे. जमाना बदलला. लाल त्रिकोण हाच एकमेव त्रिकोण ठरल्यामुळे आता सगळ्यांना एका लाईनीत आणणं प्राप्त झालं. नव्या भूमितीत त्रिकोणाच्या दोन बाजूंची बेरीज दो या तीनाहून अधिक भरत नसते असा सिद्धांत आहे. साहित्यिकांनी हे नवीन गणित शिकायला हवं. गणित कच्चं म्हणून बीएला मराठी घ्या हे चालणार नाही. आजवर मु म सा संघाच्या रंगमंचावरून अनेक महनीय प्रवक्त्यांनी काळाची चाहूल ध्यानात घ्या असा संदेश दिला असेल. आता साहित्यिकांनी काळाची चाहूल घेण्याआधी बाळाची चाहूल ध्यानात घ्यावी हा संदेश मिळत आहे. हे बाळ आणि साहित्य संघातील डॉक्टर बाळ भालेराव यांच्यात घोटाळा करू नये. ते डॉक्टर असूनही फक्त औषधं देतात, भाषणं देत नाहीत, हेही एक नवलच आहे. आता कित्येकांना कुटुंब नियोजन आणि साहित्य याचा काय संबंध असा प्रश्न पडेल. असल्या लोकांना खऱ्या साहित्याची नसच सापडलेली नाही असं आम्हाला खेदपूर्वक सांगावं लागतं. ही नस म्हणजे मु म सा संघाचे परम आदरणीय प्रकार्यवाह स्वतःच्या नाकपुडीत कोंबतात तसली ओढायची नस नव्हे. नसबंदी म्हणजे दारूबंदीसारखी तपकीर बंदी आहे असं काही दुष्टांनी त्यांना सांगून त्यांची ओढायची नस तोडल्याचं आमच्या कानांवर आलं आहे. एखाद्याचं मीठ तोडतात तसं. काही लोक अशा वाटेल तसल्या अफवा उठवून साहित्य संघाचं म्हणजे एका अर्थी महाराष्ट्राचं आणि पूर्व जर्मनीचं जीवन धोक्यात आणीत आहेत. त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. हे काही लोक नावाचे प्राणी भल्ली म्हणजे भलताच उच्छाद मांडीत आले आहेत. ओढायची नस आणि तोडायची नस यातला साधा फरक यांना कळू नये. असो, दुर्दैवानं साहित्य संघातल्या कुटुंब नियोजनावरच्या त्या महनीय प्रव्याख्यानाला आम्ही जाऊ शकलो नाही. त्या प्रसंगी होणारा व नाव गुलदस्त्यात ठेवलेला नाट्यप्रयोगही आम्हाला चुकला. साहित्य संघाच्या ऐतिहासिक काळात गाजलेल्या होनाजी बाळाच्या धर्तीवर नानाजी बाळा नावाचा एक प्रयोग झाला किंवा वर्तुळानंतर त्रिकोणांचाही झाला असेल. असो, आणखी एक भरताच्या नाट्यशास्त्राला धरून झालेले काहीतरी पाहायचं राहिलं हे मात्र खरं.
आहा, संघ मंदिराच्या रंगमंचावरून कुटुंब नियोजनावर प्रव्याख्यान चाललेलं आहे. नाट्यगृहात नेहमीचे यशस्वी श्रोते बसलेले आहेत. कुणी कवळी सावरीत आहे, कुणी कर्णयंत्र नीट बसवीत आहे, कुणी वाढत्या रक्तदाबावरची गोळी हळूच तोंडात टाकत आहे, कुणी दादरला परत जाताना नातवाला आंग्रेवाडी त्याच्या मावशीकडे ठेवलाय तिथून न्यायला विसरता कामा नये याची आठवण ठेवत आहे. आणि जेहेत्ते काळाचे ठाई हा श्रोतृवृंद लोकसंख्येला आपण आळा घातलाच पाहिजे अशा निर्धारानं ते प्रव्याख्यान ऐकत आहे. हे रोमहर्षक दृश्य आम्हाला नेमकं चुकलं. आम्ही यापूर्वी तिथे तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, कैलासवासी कुसुमावती देशपांडे, प्राध्यापक गंबा सरदार यांची व्याख्यानं ऐकण्यात वेळ घालवला. आमचीही धन्य आहे. वास्तविक कुटुंब नियोजनाचं हे व्याख्यान डॉक्टर भालेराव सभागृहात न होता डॉक्टर पुरंदरे सभागृहातच होणं आवश्यक होतं. ज्या डॉक्टर भालेराव सभागृहात मानापमान, संशय कल्लोळ आणि अनेक स्वयंवराचे खेळ झाले तिथे कुटुंब नियोजनावर प्रव्याख्यान होणं काही विघातक प्रवृत्तीच्या लोकांना रुचलं नाही म्हणतात. पण डॉक्टर पुरंदरे सभागृहात वाढत्या प्रेक्षक संख्येला आळा घालणं कठीण झालं असतं. कुठे का होईना मुंबईच्या मराठी साहित्यिकांना कुटुंब नियोजनासंबंधी माहिती देणं जरुरीचं होतं. उत्पादन वाढीची इतर बाबतीत कितीही आवश्यकता असली तरी कुटुंब आणि साहित्य याची बेसुमार वाढ आता थोपवलीच पाहिजे. आपल्याला साहित्याची नस सापडली आहे अशा समजुतीनं ऊट सूट कुणीही ग्रंथ लिहू लागला आहे. आज या महाराष्ट्रात गेला बाजार 1.5-1 लाख नाटक आणि 0.75 कोटी कविता लिहून तयार आहे असं म्हणतात. ह्याचा त्रास मु.म.सा च्या पदाधिकाऱ्यांना किती भोगावा लागतो याची इतरांना काय कल्पना. कादंबऱ्या तर लिही लिही लिहितात, मग परिसंवाद ठेवतात. तेच ते 4-5 कुलकर्णी कितीदा उभे करायचे. हल्ली तर मराठीत नवीन कादंबरी आली की मु.म.सा.स चे प्रकार्यवाह व दी जाऊ कुणाला शरण म्हणायला लागतात. असो, आता या कुटुंब नियोजन या प्रव्याख्यानाचा विषय ठेवण्यात नेमकी अंदर की बात काय आहे हे बऱ्याच साहित्यिकांच्या ध्यानात आलेलं नाही. हा विषय केवळ लेकी बोले सुने लागे या न्यायाने ठेवलेला होता. खरं म्हणजे कुटुंब नियोजन या विषयातून सुचवायचं होतं की साहित्याची नसबंदी करा, साहित्य नियोजन हवं. अरे आहे काय, प्रत्येकाची म्हणजे 50-50 पुस्तकं, 40-40 कविता संग्रह, महिन्याला 60-60 नाटकं, काय चाललाय चावटपणा. कुणीतरी माझी तपकीर राहणार आहे. कित्येक वेळेला माझ्या या असल्या वादात माझ्या मनात येतं, जाऊ दे, ठाई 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 छिक, उठला सुटला आपलं साहित्य लिहितो. जरा पूर्व जर्मनीत जा, तिथे पहा किती नाटककार आहेत. म्हणजे बघा 2 किंवा 3 जास्तीत जास्त, बस. बर्ट्रॉल्ट ब्रेक्ट हा नाटककार आणि बेनेविट्स हा दिग्दर्शक, हे 2 आणि विजया मेथा या 3. आणि आमच्याकडे साहित्य संघाच्या दारात नाटकाच्या तिकिटापेक्षा मोठा क्यू या नाटककारांचा, वह्या हातात घेऊन.
कानेटकर काय, कालेलकर काय, कोल्हटकर काय, तेंडुलकर, तोरणमोल, तो जया दळवी सुद्धा नाटकं लिहायला लागला. काय आहे खरं तर एवढ्या पूर्व जर्मनीला एक नाटककार आणि एक बेनेविट्स आणि विजया मेहता पुरतात, तर महाराष्ट्राला इतके नाटककार आणि दिग्दर्शक हवेत कशाला? एक या दोन नाटककार बास. पुस्तकांच्या बाबतीत सुद्धा 2 या 3 पुस्तकं बस. असं केलं तरच या साहित्यिकांचे डोळे उघडतील. उगीच आपली साहित्याची नस सापडली म्हणून वापरीत राहायची काय हे? आता माझी नस कुठे के? हा आण रे इकडे, टाई छेक, पुन्हा एकदा ती शिंक. यापुढे पाळणा लांबवा यासारखी पुस्तकं लांबवा म्हणजे लायब्ररीतनं नव्हे ही घोषणा हवी. 2 पुस्तकं झाली की तिसऱ्याच्या वेळी या साहित्यिकांना विचारच करीत बसवलं पाहिजे. नाहीतरी 100-100 पुस्तकं लिहिणाऱ्यांची 3 पुस्तकं टिकून उरली तरी खूप. मराठी भाषेतील सगळ्या कवितांची पुस्तकं समुद्रात बुडवली तरी महाराष्ट्राचं काहीही नुकसान होणार नाही अशा मतलबाचं एक वाक्य ज्ञानकोशकार केतकर म्हणाले होते म्हणे. ज्ञानकोशकार केतकरांसारखा अन्य आदरणीय विद्वान या महाराष्ट्रात झाला नाही असं आमचं मत आहे. पण ज्ञानकोशाच्या क ते कम खंडात कविता या शब्दापुढे समुद्रात बुडवायची वस्तू अशी नोंद लिहायला ते कसे विसरले? आम्हीही ज्ञानकोशकार केतकरांच्या पावलावर पाऊल टाकून म्हणतो की प्रत्येक लेखकाच्या तिसऱ्या पुस्तकानंतरचं पुस्तक समुद्रात नेऊन बुडवलं तरी महाराष्ट्राचं काहीही बिघडणार नाही. तात्पर्य काय की साहित्यिकांना आता बस करा असं कुणाला तरी सांगायचं होतं. कुटुंब नियोजनाच्या मिशानं ते आता सांगितलं गेलं आहे, तेही साहित्य संघाच्या रंगमंचावरून. मुलांनो, यालाच लेकी बोले सुने लागे म्हणतात. याचा अर्थ लेखण्या मोडा आणि नस तोडा असा नव्हे. ज्या कुणाला लिहायचं असेल त्यांनी कुटुंब नियोजनावर लिहावं. आता काही लोक असं म्हणतील की साहित्याचा जर जीवनाशी संबंध आहे तर नव्यानं जीवनात शिरू पाहणाऱ्यांना या जगात येऊ न देणाऱ्या कुटुंब नियोजनाच्या कार्यक्रमाला साहित्यात स्थान कसं देता येईल? या काही लोक नामक उपद्रवी माणसांच्या जन्मदात्यांनी कुटुंब नियोजन न केल्यामुळे हा सगळा घोटाळा झाला आहे. या लोकांना जीवन याचा अर्थच कळलेला नाही. जीवनाचा अर्थ काय असो, तो अर्थ आम्ही केव्हा तरी सांगू नंतर. आज त्याची काही घाई नाही. सांगायचा हेतू कुटुंब नियोजनावर लिहा, कापूस एखाधिकारावर एखादी संगीतिका लिहा, अल्पबचतीवर भावगीत लिहा. काही वर्षापूर्वी साहित्य संघाच्या रंगमंचावर डॉक्टर पुरंदरे यांनी लिहिलेल्या संसाराचा गाडा नावाच्या कुटुंब नियोजन प्रधान संगीत नाटकाचा प्रयोग झाला. तसा साहित्य संघ आणि कुटुंब नियोजन यांचा जुना संबंध आहे. त्या नाटकातील बालचमूच्या बहुसंख्येनं गजबजलेली ही किती या गाण्यात संतती नियमनखेरीज नुरला उपाय सद्यस्थिती ह्या अंतर्यात त्या कामोद रागातील कामगतीचा आनंद काय वर्णावा. त्यानंतरच्या कंडोमलूपगोळी, 3 मुलांच्या नियोजनकाळी, तदनंतर परिवार नियोजनी त्वरित करावी शस्त्रक्रियांनी.
भारतभूच्या कल्याणाचा दुसरा मार्ग उरेना या डॉक्टर साहेबांनी लिहिलेल्या साकीला वन्स मोर पडणार होता, परंतु वन्स मोर हे कुटुंब नियोजनाच्या मूळ नाट्यवस्तूशी जुळणारं नसल्यामुळे संघ मंदिरातल्या नेहमीच्या यशस्वी प्रेक्षकांनी फक्त टाळी दिली आणि काही लोकांनी जांभई. आता ज्या विषयावर हे इतकं प्रभावी संगीत नाटक लिहिता येतं त्याच्यावर 3 एके 3 अशी कादंबरी का लिहिता येऊ नये? पण नाही, 3 चोक 13 लिहितील. विषवृक्षाच्या छाया कसल्या लिहिता, वंशवृक्षावर कुऱ्हाड हवी आहे. पुढल्या वर्षीच्या वर्धापन दिनाला वास्तविक याच गृहस्थांचं प्रव्याख्यान ठेवायला हवं. त्यांच्या नसबंदीला आगळा अर्थ आहे. थांबावं कुठं हे त्याला बरोबर उमजलं. साहित्य निर्मितीची हीच तर गोम आहे. थांबावं कुठं हे कळालं पाहिजे. काही लोक हे मानित नाहीत. आपल्याला सोयीस्कर असेल तेवढंच ऐकतात. समर्थांचे दिसा माझी काहीतरी ते लिहावे एवढंच ऐकतात आणि दिसाच काय पण रात्री माझी सुद्धा लिहित राहतात. पण त्याच समर्थांनी लोकसंख्येला आळा घालण्यासाठी लग्नाच्या मांडवातून सभात्याग केला होता हे विसरतात. लेकुरे उदंड झाली की लक्ष्मी पळून जाईल हा इशारा समर्थांसारख्या साहित्यिकांनीच दिला होता. तेव्हा कोण म्हणतो साहित्याचा आणि कुटुंब नियोजनाचा संबंध नाही म्हणून? काही लोक काही म्हणू देत, म्हणजे या मु म सा संच्या कर्त्या पुरुषांनी तिकडे अजिबात लक्ष देऊ नये. कुटुंब नियोजनच काय, पुढल्या वर्धापन दिनाला कुक्कुटपालन या विषयावर प्रव्याख्यान ठेवावं. नाहीतरी अंडी आणि नाटक व्याख्यान इत्यादिकांचा तसा जुना संबंध आहे. उगीचच मराठी कवितेतील अंतःप्रवाह, 19व्या शतकातील समाज प्रबोधन असल्या त्याच त्याच विषयांपेक्षा कुक्कुटपालन हा विषय रुचीपालट म्हणून किती सुरस आहे. व्याख्यानाचा विषय आणि ज्यासाठी संस्था स्थापन केली आहे त्यामागला उद्देश याचा काय संबंध? कुठल्याही संस्थेत चिरंतन पदाधिकारी कसे राहावे याची नस सापडली म्हणजे झालं. ती नस तोडणं त्या 19 अपत्यांच्या जनकाची नस तोडणाऱ्या डॉक्टरलाही जमणार नाही. फक्त त्या काही लोक नावाच्या असंतुष्टांना आवरलं म्हणजे झालं. आमच्या टेबलावर आता एका भारतीय संगीतोत्तेजक संस्थेच्या वर्धापन दिनाचं आमंत्रण येऊन पडलेलं आहे. तिथल्या महनीय प्रवक्त्यांचं कांद्याची लागवड या विषयावर प्रव्याख्यान आहे. आम्हाला तिकडे गेलंच पाहिजे.